चला चला
बाजाराला
बघा रस्त्यावर काना उभा बघा रस्त्यावर काना उभा बघा रस्त्यावर काना उभा राहिला.
राहिला राहिला हो पोरी हो ह्याला बा मावशीचा बंगला बंगला नाही बंगला आहे बंगला
अहो ह्यो मावशीचा बुंगला मग हा मावशीचा जमला मग हा हे मावशीचा बंगला आहे का बराच मोठा आहे
जमला नाही बंगला हा पहिल्यापासून मोठा पसारा आहे तिचा आता बांधा बाई संध्याकाळी
आणि हा कधी बांधला काय
कोणाही कोण ताणला कोणाही कोण टांगला मध्येच उभा राहिला
मध्येच टांगून द्याला
असं आहे काय मावशीचा वाडा मावशीचा वाडा आहे का
हा. हा,
हा वाडा नाही राखेल बी नाही काय तू अगं वाडा वाडा
मग मग काय म्हणते मग कधी व्हायचं बाबा असा
हा होय ना बाई
तो होईना चार लोकांच्या खांद्यावर गेले
आपण ठेप्यावर गेले
मग एक काम करा ना भाऊ द्या मावशीला आवाज हा.
हा. आवाज द्यायचा का तुम्ही द्या ना बाई
आम्ही दिला असता ओळख नाही
हा काऊन रात्री ओळख करून दिली नाही का तुमची
नाही नाही रात्री ओळख केली पण आता येता येता यांच्या दोघीच्या आयुष्य उडाल्या हम्म.
असं अगं मावशी वाकडा
कोण आहे रे भाऊ माकडा
हा.
कोण माकडा म्हणली ग?
हा
त्याचं तोंड माकडावानी
हे कोण माकडा मग
अगं माकडवाणी नाही ते रोज ते माकडा येत्या हा.
असं आहे का हा तुमच्या घराला चीश आहे मोठी का नाही?
मग या चिचेवर उड्या मारते ते समजा पाला पडतो अंगणात घाण होती तिचं जीव लय वैतक होतो मग
असं आहे का? द्या भाऊ आवाज द्या. हा द्या आवाज द्या
अगं मावशी वाकडा घरात काय करती कहू
कोण आहे रे भाऊ जरा बाहेर थांबा भाऊ एकच लुगडे आहे, तेच दोन तेच न्यासा तेव्हा हौदात बसा
आणि लुगडं वाळूस तर
हौदात नाही बसाव ह्या मोर घासाच्या भोतात बसाव
हा.
हा टाक मग कुट्टी करून सारा वाकडा हा
नाही तर मावशी मूड घासातलं गरमत असं ना या वांग्यात बसा वांग्यात
हा. हा वर घोडून दे मला सारे काठी मेल्या हा हा जरा बाहेर थांबा ग मी म्हाताऱ्याला पाजून येते
हा चाल काहून का ए डोकं फिरलं काय तो म्हातारा का लहान आहे का पाच ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ला
काय झालं हा. ला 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 ओय
काय काय तू अशी अशी कोण दाखवते अशी अशी काय
काय झालं हा? भाऊ तुला काय सांगा आता मग एक शाकप जाईल
का बाबा दादाला बोलू आली काय ये भाऊ ये भाऊ हा?
काय तसं नाही मा इकडं शाकप जाईल भाऊ असं असं होत.
त्याला कमटी बांधून घे ना मग
भाऊ कमटी बांधली पण ती येता येता तुटली पाय हा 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 काय
असं शकप जाईल का संजूला सांग मग त्याला माहिती आहे शकपचा ठेपा कुठे येतोय.
हा त्याचाच त्याचाच शॉकअप काही नीट राही ना भाऊ ते मला काय शॉकअप आली
हा ए मावशी अगं पोरी आल्या त्याला विचार कोण आहे काय आहे?
हा. हा म्हाताऱ्या म्हातार काय ग हा हा तू काय म्हणली काय म्हणली ए रांडू हा तू काय म्हणली म्हातारा का ये बया आता कसं कर माया काय आळ घेतली बाय रांड
काय ग काय झालं काय म्हणले अगं काय म्हणले मी अगं मी बोलली तरी का तुला अगं तुला माहिती नाही आम्हाला जायचं मथुरीच्या बाजाराला म्हणून तुझ्याकडे आम्ही आलो हा कौन अगं कौन जमत नाही
हा. हा. हा माझ्याकडे आलाय मावा नाही जमत बाय ना आपलं जमतच नाही हा आपल्याला ते नाही म्हणता
सोडणार काम सोडणार
ते
हा, नको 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 बाया मला हरिपाठ करा म- म्हणा लागत रोज संध्याकाळी पारावर जाऊन ते ना ग ते ना तुमचे काका
अगं ते म्हणजे कोण ग कोण
हा का
हा
काका म्हणजे काय
तू हरिपाठाला जाते आणि मग या बाय येत्या संगत राहते का
हा हा या सगळ्या मला सांगतो
पंढरपूरला घेऊन जाय मग हरिपाठ करते
नको बाबा या मला काही घरी येऊन द्यायचं नाही आज हक्काचा भरोसाच नाही तिकडेच ठेवीन बाबा
का ग
हा
काय म्हणली तू हा ते म्हणजे कोण हा मला माहिती आहे ते म्हणजे कोण.
हा मी आणलं बाई ते नाही म्हणतात ते ते ना ग आणि मग तुला क- संध्याकाळचा कळा ना दाटून येडा गोमी ती कोण ग
कोण नाही म्हणत ग
त्यांचा चुलता अच्छा चुलता
हा. हिला लय भजे वाढले का माहिती संध्याकाळी
तू बी थांबली नाही ना तो फुलीवर अगं चुलता नाही मला माहिती तुला कोण नाही म्हणत.
मग? हा ही माय शेजार राहते बाई हिला माहिती सगळं या रांडाला
का नाही तो गुरुभाऊ नाही म्हणतो
का ग ए? हिला म्हणते चौफुली थांबली तू का धाब्यात बाय बघा धाब्यावर वरून चढली होती का हा?
अगं तसं नाही बराबर आहे गुरु भावांले जाणार घर मोडले का नाही?
मग असं आहे का हा?
अगं मग गुरु भाऊ नाही हे नाही ते नाही मग कोण नाही म्हणत काय ग
तुला माहित नाही का ग अगं काका नाही मामा नाही मावसा नाही आणि ते ना ग तुमचा काका आणि मा नवरा ये बया नाही ना भाऊ मला या उबळ्याच्या मळ्यात मोकार सोडली
हा काय ये बाया का ग मग असं का ग नवरा कुठं भेटतो दे ना
हा तुला लागतो का घेन त्या मालाच्या भावनेपासून एखादा उपटून ते काय तिकडे गणना रोप हे नाही घे ना ते टोंगळ्या कांद्याचंही हा बाई अं, मेथी फेकली पाणी जात भलती दाट उगली बाय हा?
कुठं तिकडून ते रोप कशाच आहे बरं आहे वाटतं आणि हे कशाच आहे ग का ग अगं एवढ्या लोकातून माझे काका कुठे आहे?
बाई ते आज मिलिटरीत जाईल आज येईलच नाही नाही येईलच नाही बाय आज हा
आणि असं कुठं तरी नाही मग चल लवकर बाजारात चालायचं ना काय?
हा, चला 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 काय काय खुशाल आल्या घेतलं काय?
हा?